मेसेज येत आहे महेंद्रभाई तुम्हाला फसवणार आहे तुमच्यासाठी एक षडयंत्र रचला जातोय ना कुठं तुमच्या खिलाफ एक मोठा कावत्र घडणार तुम्हाला फसवणार तुमचं नाव खराब करणार मी फक्त एवढंच सांगतोय माझं नाव महेंद्र भानुशाली आहे मी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे तुम्हाला षड्यंत्र करावं लागणार एक मोठा चक्रव्यू बनवावा लागणार आणि माझ्याकडे पूर्ण भंडार आहे फक्त माणूस की म्हणून मी कुठल्याही पर्सनल लेव्हलवर जात नाही हे माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत आणि सन्मान्य राजसाहेबांचे संस्कार आहेत संस्का। जय महाराष्ट्र मी महेंद्र भानुशाली मनसे विभाग अध्यक्ष चांदिवली विधानसभा सध्या आम्ही आहोत गोविंदनगर आपण इथे बघू शकताय हा महिलांचा शौचालय आहे लेडीज शौचालय आहे आणि हे रस्त्याची तुम्ही परिस्थिती बघा काय परिस्थिती आहे आता एक आई म्हणतायत की आम्ही आमच्या खांद्यावर मुलांना बसवून खांद्यावर बसून आम्ही त्यांना बाहेरपर्यंत घेऊन जातोय कशाला बघायचं इथे मतदानाच्या वेळी माहिती आहे यांना काय थोडंफार लालच दिली की हे लोक आपल्याला मतदान देऊन टाकतील मग पाच वर्ष या लोकांकडे बघायचं नाही ही चांदिवली विधानसभेमध्ये चाललेला आहे आणि वॉर्ड क्रमांक एकशे एकसष्ट मध्ये तर एकदम बेकार हालत आहे आप लोग क्या है ना आपके पास इतनी बड़ी ताकत है ना लेकिन आप लोग उसका ना यूज नहीं करते पानी भरता है सबके घर में आप लोग के पास बहुत बड़ी ताकत है वो जो अपन बटन दबा दे ना वो बटन से ना आप तख्ता पलट कर सकते हो लेकिन क्या है उनको मालूम है कि इनको छतरी दे दो इनको प्रेशर कुकर दे दो इनको साड़ी दे दो तो सब विषय खत्म म्हणजे डोंगरा वर ना उतरायचं या पाण्यामधनं जायचं मुलांना शाळेत सोडायला जायचं या गटरामधनं जायचं काय भाजी घ्यायला जायचं या घटनामधना जायचं प्रत्येक गोष्ट ह्याच रस्त्यावर ना होते साहेब मी काय म्हणतोय मला उद्या इथं तुमचे कमीत कमी दहा ते पंधरा माणसं पाहिजेत आणि मला हे हे जो रस्ता आहे ना हा मोकळा करून पाहिजे आणि साहेब जर उद्या नाही आलात ना, ना साहेब मी खरं सांगतोय मी तरी उलट करेन मी एलवॉर्ड मध्ये मी तरी उलट करेन कारण मला पण हे बघता जमत नाही हे यांची परिस्थिती आहो साहेब जनावर पण राहत नाही आपण ना जनावरांना पण अशा मध्ये राहत ठेवायला देत नाही सगड़े तुम चाहे आश्र व आते ही कमीत कमी पंद्रह -कमी मानसा लागले भाई मी स्वतः कल नहीं आया ना एक दो दिन में मैं आपको बोल रहा हूँ सब मट्टी बाल्टी में भर के एलवॉर्ड में जाने का चलेंगे चलेंगे चलें। ना साथ में इसके हाथ में सत्ता हाँ देते हो ना उसके हाथ में सब पावर है मेरे हाथ में पावर नहीं है ना नगर सेवक हूँ ना आमदार हूँ अगर कल नहीं आए तो मैं आपको अभी भी बोल रहा हूँ सब लोग ने ज्यादा नहीं भरने का एक एक बाल्टी भरने का ये गंद गंदा पानी ठीक है ना और अपन सब जाएंगे उधर भी वार्ड में कितने लोग आएंगे हाथ ऊपर करो हाथ ऊपर करो कौन कौन आएगा तुम नहीं आएंगे आएंगे सब लोग उसका गेट में डालेंगे उसका ऑफिस में डालेंगे आप लोग का साथ नहीं है हम लोग को उस टाइम पे सब भाग जाते इधर उधर आदमी भागेंगे खम्भे के पीछे औरतें भागेंगी साड़ी के पीछे और बस फिर पांच साल ये भूख ये पांच साल भूख तो जैसा जैसा दिवस मी लोकांसाठी काम करतोय मी हे सगळे काम करतोय त्याच्यासाठी जर माझी बळी गेली ना तरी मला फरक पडणार नाही पण मी काम करत राहणार चांदीवली विधानसभेची जनतेसाठी मी काम करत राहणार हे माझे